Modi government scheme. मोदी सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना देणार 36,000 रुपये, जाणून घ्या काय आहे योजना. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. देशात आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. अशातच शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने अनेक योजना राबवण्यात येतात. अनेक शेतकरी एका विशिष्ट वयापर्यंत शेती किंवा मजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर पोहोचल्यानंतर त्यांच्या जीवनात आर्थिक स्तरावर अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांची ही समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकार एक योजना राबवत आहे. या योजनेचे नाव प्रधानमंत्री किसान मानधन योजना आहे. विशेषतः शेतकऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत गुंतवणूक केल्यानंतर शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळते. याचबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. कोण करू शकतो अर्ज? या योजनेसाठी 18 ते 40 वर्ष वयोगटातील शेतकरी भारत सरकारच्या पंतप्रधान किसान मानधन योजनेत अर्ज करू शकतात आणि गुंतवणूक सुरू करू शकतात. तुम्ही या योजनेसाठी ज्या वयात अर्ज करता त्या वयाच्या आधारे गुंतवणुकीची रक्कम ठरवली जाते. गुंतवणुकीची रक्कम 55 ते 200 रुपयापर्यंत निश्चित करण्यात आली आहे. जर शेतकऱ्यांनी वयाच्या 18व्या वर्षी या योजनेसाठी अर्ज केला अशातच त्यांना या योजनेत दरमहा 55 रुपये प्रीमियम भरावा लागेल. तसेच जेव्हा गुंतवणूक करणारा शेतकरी 60 वर्षाचा होईल त्यानंतर त्याला दरमहा 3000 रुपये, वार्षिक 36,000 रुपये पेन्शन मिळेल. या योजनेतील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लाभार्थी शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास अशा परिस्थितीत त्याच्या पत्नीला दरमहा 50% पेन्शन मिळते. शेतकरी पतीच्या मृत्यूनंतर पत्नीला दरमहा 1500 रुपये पेन्शन मिळेल. यातच तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही गोष्टींची माहिती असणे गरजेचे आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजनेचा लाभ 2 हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळतो. भारत सरकारच्या या योजनेत देशभरातील अनेक शेतकरी अर्ज करत आहेत आणि गुंतवणूक करत आहेत. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.